नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील अतिशय महत्वाची अपडेट आलेली आहे आणि ही बातमी सगळ्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. आणि आज लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार सहा कोटी, तर अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. तर बातमी नेमकी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण बातमीमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की हे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहेत की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, मागील तीन ते चार दिवसापासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, विधवा पेन्शन योजना किंवा इतर योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होताना आपल्याला दिसून येतात. परंतु असेही काही जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. त्यामुळे ही बातमी सगळ्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर बघूया आपण बातमी नेमकी काय आहे. तर मित्रांनो, बातमी संगमनेर मधून आहे. केंद्र केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्यातील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना, सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अशा विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत अठरा हजार दोनशे चौऱ्याहत्तर लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पाच कोटी शहाण्णव लाख पासष्ट हजार नऊशे रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर बुधवारी वर्ग होत असल्याचे आमदार अमोल खताळ यांनी सांगितलेले आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हे जे काही आमदार महोदय आहे संगमनेरचे, तर त्यांनी सांगितलेलं आहे की सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीन महिन्याचे पैसे जवळपास पाच कोटी शहाण्णव लाख रुपये बुधवारला, म्हणजे आज दोन जानेवारी बुधवार आहे, तर आजच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होत असल्याचे माननीय आमदार अमोल खताळ यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर बघा मित्रांनो, बातमी पुढे काय आहे की विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे वरील सर्व योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वर्ग होण्यास वेळ लागला होता. मात्र तरी सुद्धा मागील महिन्यात दोन कोटी रुपये वर्ग झाले होते, परंतु आता उरलेले सर्वच अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर आज संध्याकाळपर्यंत वर्ग होणार असल्याचे आमदार खताळ यांनी सांगितले. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मागील महिन्यामध्ये जवळपास दोन कोटी रुपये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले होते आणि जे काही उर्वरित लाभार्थी राहिलेले होते तर त्यांच्या खात्यावर आज संध्याकाळपर्यंत हे अनुदान जमा होणार आहे, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो आता या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा की नेमके आपल्या खात्यावर अजूनपर्यंत किती महिन्याचे पैसे जमा झालेले नाही, म्हणजे इतरांना सुद्धा कळू द्या की आपल्याला मागील दोन महिन्याचे किंवा तीन महिन्याचे पैसे मिळालेले नाही. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन पोहोचेल. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, या ठिकाणी बातमी काय आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीस चे संजय गांधी निराधार योजना सर्वसाधारण सहा हजार दोनशे ऐंशी लाभार्थ्यांना दोन कोटी एकसष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे रुपये. ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार चोवीस चे संजय गांधी निराधार योजना अनुसूचित जाती सहाशे सतरा लाभार्थ्यांना अठरा लाख तेहतीस हजार नऊशे रुपये. ऑक्टोबर नोव्हेंबर चोवीस चे संजय गांधी निराधार अनुदान योजना अनुसूचित जमाती दोनशे एकोणसाठ लाभार्थ्यांना सात लाख एकाहत्तर हजार रुपये. तर मित्रांनो अशा प्रकारे प्रत्येक योजनेसाठी प्रत्येक कॅटेगरी वाईज या अनुदानाचं वितरण आज करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी खूप मोठी एक लिस्ट देण्यात आलेली आहे की कोणत्या योजनेअंतर्गत कोणत्या कॅटेगरीच्या लाभार्थ्यांना हे पैसे वर्ग होत आहेत. तर अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आमदार खताळ यांनी दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो याच बातमीमध्ये पुढे नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर अनुदान वर्ग होत आहे, परंतु विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थोडा कालावधी लागला आहे. आज सायंकाळपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान वर्ग होणार आहे. ज्यांना संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना या योजनेमध्ये सहभागी व्हायचे आहे त्यांनी संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयाशी संपर्क साधावा आणि शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की संगमनेर तालुक्यामध्ये हे पैसे आज वर्ग होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील तालुक्यामध्ये सुद्धा हे पैसे आजपासून वर्ग होण्यास मदत होणार आहे, म्हणजे लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका. या ठिकाणी आमदार महोदयांनी आपल्याला स्पष्टपणे बातमीमध्ये सांगितलेलं पण आहे की मागे आचारसंहितेच्या काळामुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नव्हते आणि डिसेंबर महिन्यामध्ये काय झालेलं होतं की दोन कोटी रुपयेच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले होते आणि उर्वरित जे काही लाभार्थी राहिलेले होते ज्यांचे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीन महिन्याचे पैसे बाकी होते, तर त्यांच्या खात्यावर आता आजपासून हे सगळे पैसे वर्ग होणार आहे, सगळे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती असणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. आता आजपासून परत लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज सायंकाळपर्यंत महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण होऊन जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले तर कृपया कॉमेंट्स करून नेमकं कळवा की या या जिल्ह्यामध्ये आमच्या खात्यावर एवढे एवढे पैसे जमा झालेले आहे. म्हणजे यामुळे काय होईल की इतर जिल्ह्यातील जे काही आपले सबस्क्रायबर आहे, लाभार्थी आहेत, तर त्यांना सुद्धा एक दिलासा मिळेल की महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यात हे पैसे जमा झालेले आहे, त्यामुळे आपल्याही जिल्ह्यात हे पैसे जमा होऊ शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची परत एकदा विनंती आपणास की आपण कॉमेंट्स करा. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.